15 एप्रिल 2025ची संध्याकाळ ही युजवेंद्र चहलसाठी अत्यंत खास ठरली. कारण होतं त्याचं super duper performance. Kolkata Knight Riders विरुद्धच्या सामन्यात पंजाब किंग्सनं काहीसं असं करून दाखवलं ज्याची सध्या सगळीकडेच चर्चा सुरू आहे. या विजयाचं सर्वात मोठं श्रेय जातं पंजाब किंग्सच्या सर्वात महागड्या खेळाडूंमध्ये समाविष्ट असलेल्या आणि IPL 2025 मधील सर्वाधिक पेड बॉलर्सपैकी एक असलेल्या युजवेंद्र चहलला. धनश्री वर्मासोबत झालेल्या घटस्फोटानंतर युजवेंद्र चहलनं स्वतःला एक वेगळंच रूप दिलं आहे. मैदानावर दिलेरी दाखवत त्यानं आपल्या कौशल्याची छाप पुन्हा एकदा उमटवली आहे. खरं तर असा काही पराक्रम चहलनं पहिल्यांदाच केलेला नाही. अनेक वेळा मैदानात तो आपला जलवा दाखवत आला आहे, पण या सामन्यातलं त्याचं प्रदर्शन विशेष ठरलं. IPL 2025ची सुरुवात चहलसाठी काहीशी विसरायला हवी अशीच झाली होती. KKR विरुद्धच्या सामन्यापूर्वी चहलच्या फिरकीचं काही खास कमाल दिसून नव्हतं आलं. मात्र या सामन्यात चहल पूर्णपणे वेगळ्याच फॉर्ममध्ये दिसला. पंजाब किंग्सकडून मिळालेलं फक्त 112 धावांचं लक्ष्य जपत त्यानं 4 प्रमुख फलंदाजांना तंबूत पाठवत सामन्याचं चित्रच पालटलं आणि पंजाब किंग्सनी ही लढत 16 धावांनी जिंकली. या सीझनच्या सुरुवातीआधीच युजवेंद्र चहल आणि त्याची पत्नी धनश्री वर्मा यांचं डिवोर्स झालं होतं. अनेकांनी यावरून चहलच्या वैयक्तिक आयुष्याचा प्रभाव त्याच्या खेळावर होतोय असं मत मांडलं होतं. पण KKR विरुद्धच्या या शानदार परफॉर्मन्सनं मात्र सगळ्यांना चमकवलं आहे. त्याच्या या कमबॅकची सध्या सोशल मीडियावरही खूप चर्चा सुरू आहे. युजवेंद्र चहलचा उल्लेख झाला की अजून काही क्रिकेटर्स आठवतात ज्यांनी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील कठीण प्रसंगानंतर शानदार कमबॅक केलाय. यात हार्दिक पांड्याचं नाव सर्वात आधी येतं. मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या याचा खेळ कायमच उल्लेखनीय राहिलाय, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यात 2024 मध्ये मोठा वळण आलं. पत्नी नताशा स्टॅन्कोविक सोबत त्याचा घटस्फोट झाला. या कठीण काळातही हार्दिकने स्वतःला खंबीर ठेवत क्रिकेटमधून आपली ओळख कायम राखली. डिवोर्सनंतर हार्दिकमध्ये एक वेगळीच शांतता दिसून आली आहे. आधी फॅशन आणि पार्टीजमध्ये रमणारा हार्दिक आता अध्यात्माच्या दिशेने वळलेला दिसतो. शमीचा प्रवास तर फारच नाट्यमय ठरलाय. पत्नी हसीन जहासोबतचा संबंध ताणले गेले, त्याच्यावर गंभीर आरोप झाले, इथपर्यंत की त्याच्यावर मॅच फिक्सिंगचा आरोप झाला. पण BCCIकडून क्लीन चिट मिळाल्यानंतर शमी पुन्हा मैदानात उतरला आणि आपल्या बॉलिंगने विरोधकांना जेरीस आणलं. आजही तो भारतीय संघाचा महत्त्वाचा गोलंदाज आहे. मात्र सध्या युजवेंद्र चहलच्या पुनरागमनाची चर्चा क्रिकेट विश्वात मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.